नारायणगाव येथील आनंदवाडी येथे आज घडलेल्या एका हृदयद्रावक प्रसंगाने नारायणगाव वारुळवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आनंदवाडी येथील रहिवासी किशोर दिलीप भुजबळ यांचे गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी अल्पशा आजाराने वयाच्या 48व्या वर्षी निधन झाले होते. त्यांचा दशक्रिया विधी आज होता. त्यांचे सख्खे मोठे बंधू जितेंद्र दिलीप भुजबळ, वय 51 वर्षे, हे आज पहाटे 6 वाजता त्यांच्या मुलाच्या मेडिकलमध्ये गेले होते. ST स्टँडच्या चौकातच असलेल्या या मेडिकलजवळ त्यांना चक्कर आली व ते खाली कोसळले. त्यावेळी तेथे मॉर्निंग वॉकसाठी आलेले प्रवीण कोऱ्हाळे, हॉटेलवाले जोरी आदींनी त्यांच्याजवळ धाव घेतली व तात्काळ रुग्णवाहिका बोलावून त्यांना जवळच्याच खाजगी इस्पितळामध्ये हलविले. मात्र हृदयविकाराचा तीव्र धक्का बसल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. भावाच्या दशक्रियेच्या दिवशीच जितेंद्र भुजबळ यांचा अकाली मृत्यू झाल्याने नातेवाईक मित्रमंडळींना जबर धक्का बसला. साश्रुनयनांनी दुपारी 3 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जितू मिस्त्री म्हणून परिसरामध्ये एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती.